शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना विमा संरक्षण देण्याचा मोठा निर्णय साई संस्थानने घेतलाय. मात्र साई भक्तांनी दर्शनाला येण्या अगोदर साई संस्थानच्या अधिकृत वेबसाईटवर आपली नोंदणी करणे बंधनकारक आहे. घरातून निघाल्यानंतर साई मंदिरात दर्शन करेपर्यंत काही अप्रिय घटना घडली तर 5 लाखांपर्यंतचे विमा संरक्षण संबंधिताला किंवा त्याच्या कुटुंबियांना मिळणार आहे. नेमकी काय आहे साई संस्थांची विमा योजना, याबाबत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
श्री साईबाबा जे आहेत ते लाखो साईभक्त जे आहेत देश विदेशातून येत असतात. त्यापैकी काही साईभक्त जे आहेत ते पायी चालत येतात, काही त्यांच्या वाहनाने येतात, काही रेल्वेने येतात, काही विमानाने येतात. बाबांच्या दर्शनासाठी येत असताना काही वेळेस जे आहे ते भक्तांचा दुर्दैवाने अपघात होतो आणि त्यामध्ये काहींचा जीव जातो, तर काहींना जे आहे ते कायमचा अपंगत्व येतं. म्हणून ही जी आपत्ती त्यांच्यावर येते त्यामध्ये साईबाबा संस्थांची मदत व्हावी म्हणून साईबाबा संस्थांनी प्रत्येक भाविक जो आहे तो जो बाबांच्या दर्शनासाठी येणार आहे त्याचा विमा 5 लाखाचा विमा उतरवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अट ही आहे की जो भक्त बाबांच्या दर्शनासाठी येईल त्यांनी दर्शनाला निघण्यापूर्वी जे आहे श्री साईबाबा संस्थांची जी ऑनलाईन सेवा जी आहे, म्हणजे त्यांनी दर्शनाचा पास ऑनलाईन बुक केला पाहिजे, आरतीचा पास असेल, राहण्याची व्यवस्था असेल, सत्यनारायण पूजा असेल किंवा अभिषेक पूजा असेल, म्हणजे जी ऑनलाईन सर्व्हिस जी आहे श्री साईबाबा संस्थांची त्यावर त्यांनी ऑनलाईन बुकिंग केलं पाहिजेत. म्हणजे तो साईभक्त जो आहे या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठीच येत आहे ही आपल्याला ओळख पटवण्यासाठी मदत होईल. तर जे भक्त नोंदणी करून येतील त्यांचा विमा जो आहे तो साईबाबा संस्थांनी उतरवलेला आहे. सर्व साईभक्तांना या निमित्ताने मी विनंती करत आहे की आपण निघण्यापूर्वी जे आहे साईबाबा संस्थांची जी ऑनलाईन वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटवर नोंदणी करून घ्यावी. आता पालख्या जे आहेत, रामनवमीचा उत्सव आहे, त्यामध्ये काही बरेचसे भाविक जे आहेत ते पायी येत असतात. त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे त्यांनी प्रत्येक भाविकांनी त्याचं नाव, त्याचं मोबाईल क्रमांक, पत्ता आणि आधार कार्ड जो आहे याची नोंदणी जी आहे त्या संबंधित जे पालखी चालक जे आहेत त्यांच्याकडे करायची आहे आणि त्यांनी तो डाटा जो आहे तो आमच्याकडे द्यायचा आहे. तो डेटा आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सुद्धा जे हा विमा जो आहे तो लागू होईल.
हे विम्याचं जे संरक्षण आहे हे कुठून कुठपर्यंत असणार आहे त्या भाविकांसाठी?
विम्याचं संरक्षण जे आहे ते भाविक त्याच्या घरापासून निघाल्यानंतर बाबांच्या दर्शनासाठी येईपर्यंत आहे आणि हे वर्षभरासाठी आहे.
म्हणजे केव्हाही साईभक्त शिर्डीला आला वर्षातून त्याला तो विमा लागू होणार आहे का?
वर्षभरासाठी केव्हाही तो साई भक्त जो आहे तो वर्षभरामध्ये कधी बी आला तर त्याला ही विमा पॉलिसी लागू होईल. फक्त त्यांनी ती ऑनलाईन नोंदणी जी आहे ती करणं आवश्यक आहे.
विमा जरी वर्षभराचा असला, समजा तो आत्ता एकदा आला, तो परत आला तर त्यांनी परत बुकिंग करायचं आहे, बरोबर?
प्रत्येक वेळेस प्रत्येक भक्त ज्या ज्या वेळेस दर्शनासाठी त्यावेळेस त्यांनी ते ऑनलाईन बुकिंग करणं आवश्यक आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.